मी हे मार्केट सोडलंच नाही. आता जसं बाहेर मार्केटला माल चोरी व्हायचा किंवा दुसरे काही प्रॉब्लेम व्हायचे, ते प्रॉब्लेम इथं नाहीये. किती बी आलो, माल पाठवला तरी पण शेतकऱ्याला निश्चिंत, म्हणजे इथं धोका होत नाही. हे एक आहे. आणि पेमेंट सगळ्यात पहिले म्हणजे फास्ट आहे. जागेवर एक 3-4 सेकंदात तुमचं पेमेंट.
शेतकरी बांधवांनो, मी अक्षय टरले, FruitX Market मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आपण एक मार्केटच्या संदर्भात आपण आपले सर आलेले जालन्यावरनं, त्यांच्याकडनं काही माहिती जाणून घेऊया. आणि त्यापूर्वी एक माहिती जाणून घेण्यापूर्वी आपण एक आपल्या युट्यूब चॅनलला एक बार सबस्क्राईब करा. आणि आपण सरांचं पहिलं नाव वगैरे विचारू की सर आपल्यासोबत पहिल्यापासून किती दिवसापासून आपल्याकडे कंटिन्यू येत आहे आपल्या मार्केटमध्ये. सर, तुमचं नाव सांगा प्लीज पहिल्यांदा.
नमस्कार, मी जयकिसन शिंदे, जालना बदनापूर मध्ये माझं गाव आहे आणि मी 2020-21 पासून विग्रो सोबत जुडलेलो होतो. आणि विग्रो ज्यावेळेस FruitX Market ज्यावेळेस विग्रोच्या नंतर फ्रुटेक्सला आलो आणि फ्रुटेक्स मधून मी हे मार्केट सोडलंच नाही. आता इथे एक सगळ्यात मोठं चांगली सुविधा अशी आहे की संध्याकाळी ज्यावेळेस आपण आता निश्चिंत होतो. जसं बाहेर मार्केटला माल चोरी व्हायचा किंवा दुसरे काही प्रॉब्लेम व्हायचे, ते प्रॉब्लेम इथं नाहीये.
म्हणजे तुम्ही एकदा माल मार्केटमध्ये आणून दिला, त्यानंतर तुमचं पूर्ण काम संपलं.
हा, संपलं.
हा, तिथून पुढं ग्रेडिंग वगैरे ते काय असं सगळं कंपनी बघते तुम्ही.
आणि सगळं, आणि आपल्याला कंपनीच्या मार्फत मोबाईलवर मेसेज येत राहतात, ते सगळं जागेवर होतं.
हा,
आणि आपण इथं नाही बी आलो, माल पाठवला तरी पण शेतकऱ्याला निश्चिंत, म्हणजे इथं धोका होत नाही. हे एक आहे. आणि पेमेंट सगळ्यात पहिले म्हणजे फास्ट आहे. जागेवर एक 3-4 सेकंदात तुमचं पेमेंट जागेवर होतं.
ओके. म्हणजे माल विकल्यानंतर तुम्हाला पेमेंट किती मिनिटात येतं सर?
3 सेकंदात, 30 सेकंदाच्या आतमध्ये पेमेंट येतं.
ओके.
हा,
आणि ग्रेडिंगच्या संदर्भात तुम्ही काय सांगू शकता? बाकी शेतकऱ्यांना पण थोडंसं आपण सजेस्ट करू की मार्केटला येण्यासाठी.
ग्रेडिंग साठी असं आहे की इथं ग्रेडिंग पण व्यवस्थित होते आणि ग्रेडनुसार त्याच्यामध्ये काही म्हणजे धोका होत नाही, ना आपला होतो ना व्यापाऱ्याचा होतो.
म्हणजे तुम्ही जो माल मार्केटमध्ये आणताय तर घरून ग्रेडिंग करत नाही, जो माल आणताय तर आपण डायरेक्ट मार्केटमध्ये ग्रेडिंग करतोय.
नाही नाही, करू नका. इथं मार्केटमध्ये ग्रेडिंग होते आणि एकदम व्यवस्थित ग्रेडिंग होते, काटा पण व्यवस्थित होतो आणि ग्रेडिंग
ओके ओके. म्हणजे तुम्ही जो माल आणलेला आहे मार्केटमध्ये तर त्याची अनलोडिंग वगैरे सर्व मार्केटमध्येच होते, अनलोडिंग मार्केटमध्ये होते, ग्रेडिंग मार्केटमध्ये होते सगळं.
सगळं मार्केटमध्ये आहे. आपण गाडी फक्त इथं आणून उभा करायची आहे, गाडी उभा करायची, ते काढतात पण आणि खाली कॅरेट आतमध्ये गाडीत लावून पण देतात, आपल्याला काही टेन्शन नाही.
ओके ओके. तुम्ही सर मार्केटमध्ये म्हणजे किती दिवसापासून आपल्यासोबत जोडलेले आहे आणि म्हणजे कंटिन्यू किती किती वेळेस आपण माल मार्केटला आणलेला आहे आता?
मी दरवर्षी, आता ह्या चालू वर्षात माझी 13वी मंडी होती.
ओके.
हा, आणि दरवर्षी पण मी बाहेरचे ज्यावेळेस यांचे मार्केट सुरू झाले त्यानंतर मी दुसरं मार्केट चुकूनही बघितलं नाही.
हो. ओके. तर तुम्ही सर म्हणजे तुमच्या साईडने शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता, अजून काय आपण काय करू शकतो त्यासाठी अजून?
मी तर ते शेतकऱ्याला एकच सांगेन की बाबा तुम्ही निश्चिंत FruitX मंडीला जा, तिथं तुम्हाला कोणताही धोका नाही ना. पेमेंटचा सगळ्यात मोठा पेमेंट नाही, कुठं चोरी होणार नाही, कुठे कॅरेट कमी होणार नाही.
हो,
आणि आपलं मेहनत एकदा गाडी नेऊन लावली तेवढीच आपली मेहनत, त्यानंतर आपली काही मेहनत
बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे तुमचा जो लेबरचा खर्च वाचला, म्हणजे की जसं तुम्ही जागेवरती ग्रेडिंग शॉर्टिंग करून मग मार्केटला मटेरियल आणत होते, आता ते तुम्हाला करायची गरज नाही.
हा.
डायरेक्ट एकदा माल कॅरेटमध्ये पॅक केला की डायरेक्ट मार्केटला आणायचं.
डायरेक्ट मार्केट.
सगळं इथं आल्यानंतर अनलोडिंग, ग्रेडिंग वगैरे जे काय असेल ते सगळं इथं होतं, बरोबर ना?
सगळं इथे होतं.
सर, म्हटलं जे तुम्ही पेमेंट वगैरे घेताय तर त्याची ती पद्धत थोडी एकदा सांगा ना आम्हाला, काय तुम्हाला काय म्हणजे सुविधा काय भेटतं पेमेंट घेताना पण?
ज्यावेळेस आपण पट्टी हातात घेतो तर आपल्याला मोबाईलवर लगेच कळतं की आपण पेमेंट के लिए OTP डालने का ऐसा मेसेज आता है.
हो. हा हा बरोबर.
तेव्हा ते मेसेज येतो, ते मेसेज टाकला की तुम्हाला 30 सेकंदामध्ये ते परत एक येतं स्क्रीनवर तुम्हाला किती टक्के सूट आहे. म्हणजे जर समजा आपला 1800 रुपये मार्केटचा खर्च असेल तर 50% जर झालं तर 900 रुपये येणार आहे.
म्हणजे हा
म्हणजे तो एक आपला प्रत्येक हा अर्धा फरक पडतोय.
म्हणजे अर्ध्याला अर्धा फरक पडतो. म्हणजे तुम्हाला क्रॅच कार्ड येते, ते क्रॅच केल्यानंतर.
क्रॅच क्रॅच केला की 50% सवलत मिळते आणि ते झाल्यानंतर 30 सेकंदामध्ये तुमचं पेमेंट येतं, ऍड होऊन येतं पट्टीमध्ये जरी असेल तर त्यापेक्षा ऍड होऊन परत ते पेमेंट.
ओके. हा हा. बरं. ओके सर. तर सगळ्या शेतकऱ्यांसाठी एक विनंती आहे, आपल्या शेतकरी बांधवांसाठी, की सर तुम्ही एकदा मार्केटमध्ये या, म्हणजे काही गोष्टी तुम्हाला समजेल की मार्केटमध्ये आल्यानंतर इथली पद्धत कशी चालते, त्याच्यानंतर ग्रेडिंग कशी चालते, अनलोडिंग कशी चालते, त्याच्यानंतर आपला निलाव करण्याची जी पद्धत आहे ती एकदा बघा तुम्ही. त्याच्यानंतर पेमेंटची पद्धत सर्वात महत्वाची, एकदा पेमेंटची पद्धत बघा सर. जेव्हा तुम्ही पेमेंट घेता ना त्यावरती पण आपण तिथं पण आपण काहीतरी एक बेनिफिट म्हणून आपण स्क्रॅच कार्ड दिलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला दिसतंय की काय जे तुम्हाला काही लागतंय, ग्रेडिंगचा चार्जेस लागतोय ना, ते क्रॅच कार्ड केल्यानंतर तुम्हाला त्याच्यापेक्षा म्हणजे असं म्हणा की तर माझी विनंती आहे सगळ्या शेतकरी बांधवांसाठी की तुम्ही एकदा मार्केटमध्ये या आणि थोडस एकदा आजमावून बघा की आपल्या मार्केटला कसं काय असतं ते. धन्यवाद. ठीक आहे सर, नमस्ते सर.
नमस्कार, धन्यवाद.